नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या पाचव्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे मनापासून स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये आपण या महिन्याचे म्हणजेच अश्विन महिन्याच्या सामूहिक उपासनेबद्दलची माहिती करून घेणार आहोत. अश्विन महिन्यातील महत्त्वाचे उत्सव येतात ते म्हणजे पहिलं सुरुवात होते तीच देवीचं नवरात्र नऊ दिवस, त्यानंतर दसरा, कोजागिरी पौर्णिमा आणि दीपावली हे अतिशय महत्त्वाचे उत्सव ज्याची आपण सर्वजण अत्यंत आतुरतेने नेहमीच वाट पाहत असतो. यामुळे हा आपला अश्विन महिना अगदी श्रावण महिन्याप्रमाणे भरगच्च अशा धार्मिक उत्सवाचा, सणासुदीचा महिना म्हणून ओळखला जातो. मंडळी, या विषयाचे बरेचसे माहितीपर व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. विशेष करून दोन हजार पंचवीस मधून अश्विन नवरात्र घटस्थापना कशी करावी, मुहूर्तासहितची माहिती, ललिता पंचमी व्रताची माहिती व तो दिवस वगैरे ही सगळी माहिती दिलेली आहे. या विषयाच्या माहितीचे व्हिडिओ यावर्षीचे जे नवीन केलेले आहेत त्याही व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ते सर्व व्हिडिओ पहा. या वर्षीचा अश्विन महिना असणार आहे अश्विन शुद्ध प्रतिपदा वार सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि अश्विन महिन्याची समाप्ती होणार आहे ती म्हणजे अश्विन अमावास्या वार मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर यावर्षी घटस्थापना जी होणार आहे देवीची ती अर्थातच प्रतिपदा सोमवार बावीस सप्टेंबर. दसऱ्याचा शुभ दिवस असणार आहे गुरुवार दोन सप्टेंबर. कोजागिरी पौर्णिमा या अश्विन महिन्यात म्हणजे या वर्षी आलेली आहे सोमवार सहा ऑक्टोबर. तर दिवाळीची सुरुवात होणार आहे वसुबारस या दिवसापासून, म्हणजेच शुक्रवार सतरा ऑक्टोबर. धनत्रयोदशी व गुरुद्वादशी आली आहे एकाच दिवशी शनिवार अठरा ऑक्टोबर. तर नरक चतुर्दशीचा दिवस म्हणजेच पहिली आंघोळ सोमवार वीस ऑक्टोबर व आपला आवडता दिवाळीचा सण लक्ष्मीपूजन असणार आहे मंगळवार एकवीस ऑक्टोबर. असा हा अश्विन महिना म्हणजे देवीच्या शक्ती उपासनेचा व देवीच्या समृद्धीकारक लक्ष्मी उपासनेचा महिना. शक्ती आणि भक्ती, समृद्धी या त्रिशक्तीचा हा अश्विन महिना. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा या महिन्यात समृद्धी देणाऱ्या ललिता देवीची, शक्ती देणाऱ्या ललिता देवीची सामूहिक मंत्र उपासना या महिन्यात करायची आहे. या ललिता देवीच्या मंत्राचं वैशिष्ट्य म्हणजे या मंत्रामुळे आपल्या कुटुंबातील व आपल्या विचारांमधील असलेली, व्यक्तिमत्वामधील असलेली सकारात्मक ऊर्जा जी आहे तिचा प्रभाव वाढून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींचा परिणाम कमी व्हायला मदत होईल. सुख, समृद्धी, यश, कीर्ती, संपन्नता याचा लाभ आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला होईल. कारण ललिता देवीची उपासना ही दहा महाविद्या, दस महाविद्यांपैकी एक अतिशय उत्कृष्ट उपासना समजली जाते. हा माता ललिता देवीच्या दारिद्र्य घालवणारा आणि संपन्नता देणारा मंत्रपाठ आहे. आपल्याला नेहमीप्रमाणे रोज एक माळ पठण करायचं आहे.
हा मंत्रपाठ कोणत्याही माळेवर करू शकता. शक्य झालं तर ज्यांना शक्य होईल त्यांनी रुद्राक्ष किंवा कमलबीज किंवा स्फटिकाच्या माळेवर दिवसातून एकदा तरी हा पाठ करावा. अर्थात जास्त केल्यास उत्तम. आपल्या देवघरात देवाच्या समोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसून करणार असाल तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हा मंत्रपाठ अवश्य करायचा आहे, अगदी शांतपणे. या अश्विन महिन्याची सुरुवातच देवीच्या नवरात्रीने होणारी असल्यामुळे शक्य झालं तर ह्या संपूर्ण नवरात्रीमध्ये आणि दसऱ्याच्या दिवशी सुद्धा हाच मंत्रपाठ ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नऊ माळा पठण कराव्यात आणि आपल्या ऊर्जेचं तेज वाढवावं. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी तीन माळा या दहा दिवसात अवश्य पठण कराव्यात. अर्थात ह्या वेळेला अकरा दिवस आलेले आहेत. हा मंत्र कोणीही स्त्री पुरुष बाल वृद्ध कोणीही करू शकतात. अकरा दिवस म्हणजे नवरात्रीचे दहा आणि दसऱ्याचा एक दिवस. किंवा अगदी नव्याने हा व्हिडिओ पाहत आहेत व ज्यांना या महिन्यात या सामूहिक उपासनेमध्ये हा व्हिडिओ ऐकून सहभागी होण्याची इच्छा झालेली आहे त्या सगळ्या मंडळीने अगदी कोणत्याही वेळेत आणि म्हणजे सहज सहभागी होऊन शक्य होईल तर त्यांनी हा मंत्रपाठ जास्तीत जास्त जप करावा. सकाळ, संध्याकाळ, दुपार अगदी आपल्या वेळेप्रमाणे. व हा ललिता देवीचा मंत्र कोणता आहे? अतिशय सुंदर मंत्र आहे. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीयै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीयै नमः. हा मंत्रपाठ माळेवर तर कराच, परंतु जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या मंत्राचा पाठ अगदी शांतपणे ध्यान करून ठेवा किंवा तुमच्याच मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून तो शांतपणे ऐका. हा मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. मंडळी, तर नवरात्र निमित्ताने पुन्हा आठवण करतो, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यात दिवाळीचे काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा आहेत. यामध्ये नवरात्रामध्ये रामरक्षा, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र सिद्ध कसं करावं त्याची माहिती आहे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे काय बरं लाभ आहेत, रामरक्षा स्तोत्राचे लाभ काय आहेत, दसऱ्याचं विशेष काय बरं वैशिष्ट्य आहे, कोजागिरी पौर्णिमेमध्ये कोणती साधना करावी, देवीची पंचोपचारे पूजन कसं करावं, षोडशोपचार पूजन कसं करावं, या सगळ्या विषयांचे सुंदर व्हिडिओ खाली लिंकमध्ये दिलेले आहेत. व आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरात बसून मंडळी करत असाल ना एकट्याने, तरी सर्वांची ही साधना मंत्र उपासना सामूहिक असल्यामुळे सामूहिक उपासनाची ऊर्जा आणि बल या साधनेला मिळत आहे हे विसरून चालायचं नाही. त्यामुळे याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात होत असतो व आपल्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान, शांती, आरोग्य आणि सर्व प्रकारची समृद्धी राहत असते आणि ती राहो ही माता ललिता देवीच्या चरणी प्रार्थना. मंडळी, साधना आणि उपासना यामुळे आपल्यामधला आत्मविश्वास वाढायला, मानसिक शांतता वाढायला, आत्मिक उन्नती आणि ऊर्जा वाढायला फार सुंदर अशी मदत होत असते. तेव्हा मंडळी, अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने अवश्य महत्त्व द्या. कार्य हे मेहनतीनेच करायचं आहे, अभ्यास करूनच करायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क ऑनलाईन सल्ला घ्यायचा असेल, कारण तो ऑनलाईनच दिला जातो फोनवरून, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला यातलं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घरबसल्या आमच्याकडून घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा व्हॉट्सअप ऑफिसचा संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. तसेच मंडळी, ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र असलेलं चैतन्य लहरी पुस्तक भारतात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ तीनशे श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही वाचन करू शकतात, पारायण करू शकतात, संपूर्ण माहिती या पोथीमध्ये आहे. हा ग्रंथसुद्धा आपल्याला मागवायचा असेल तर एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध देवदेवतांचे आणि काही ग्रहांचे एकशे आठ नावं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण आपल्या घरी मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, स्मरणशक्ती वाढण्यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्री, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल, ऑर्डर द्यायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं आहे, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा अश्विन महिना आपल्या उपासनेसाठी हा भगवतीच्या कृपा आशीर्वादाचा राहो, हीच माता भगवतीच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.